नमस्कार, तांबवे इन्स्टिट्यूट दोन हजार चौदा पासून कार्यरत आहे. इथे मोटर मेकॅनिकल व इलेक्ट्रिशियन हे कोर्स उपलब्ध आहेत. जर तुम्ही मोटर मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिशियन जर कोर्स केला तर तुम्हाला इथून नोकरीची संधी उपलब्ध होईल. त्यांना प्रॅक्टिकल स्वरूपात सर्व, जसं की मोटर मेकॅनिकलमध्ये टू व्हीलरपासून फोर व्हीलरपर्यंत इंजिन खोलण्यापासून इंजिन जोडण्यापर्यंत शिकवले जाते आणि इलेक्ट्रिशियनमध्ये वाइंडिंग, मोटरची दुरुस्ती व मोटर रिपेअर करणे हे सर्व काही इथे शिकवले जाईल. त्यांना इंटरव्ह्यू कसा देतात हेही प्रशिक्षण इथून दिले जाते. त्याला जर नोकरीची संधी हवी असेल, Tambave group of technical institute Kagal मध्ये तुम्ही भेट द्या. इथे आल्यावरती तुम्हाला माहिती तुम्हाला परस्पर दिली जाईल. अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.